नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. भाजपला सर्वात मोठा धक्का, अनेक नेते नाराज, महायुती तुटण्याच्या मार्गावर. तर मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. निवडणुकीचे निकाल आल्यानंतर सुरुवातीला मुख्यमंत्री पदाबाबत बराच काळ सस्पेन्स होता. यानंतर एकनाथ शिंदे नाराज असल्याच्या बातम्या येत होत्या. त्यानंतर आता मंत्रिमंडळ विस्तारानंतर मंत्र्यांच्या खात्याची विभागणी झाली असतानाच आता पालकमंत्री पदावरून महायुतीच्या तिन्ही पक्षामध्ये खडाजंगी सुरू आहेत. महाराष्ट्राच्या निवडणुकीत महायुती, भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी या तीन बड्या पक्षांनी एकत्र येऊन विधानसभेत मोठं यश मिळालं आहे. या विजयानंतरही येथे मंत्रिमंडळ विस्तारासाठी तब्बल सोळा दिवस लागले. या मंत्रिमंडळ विस्तारात तिन्ही पक्षांच्या प्रमुखांना सावध पवित्रा घ्यावा लागला. दरम्यान शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्येही नाराजी दिसून आली आहे. आता ते प्रकरण शांत झाले असून पालकमंत्री पदावरून तिन्ही पक्षात वाद सुरू आल्याचे वृत्त समोर येत आहे. मंत्रिपदानंतर आता एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पालकमंत्री पदावरून वाद सुरू झाला आहे. यावरून काही जिल्ह्यात संघर्ष तीव्र होण्याची शक्यता आहे. शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस या तिन्ही पक्षांना महाराष्ट्रात आपली पकड प्रस्थापित करायची आहे आणि अशा स्थितीत तिन्ही पक्षांच्या बड्या नेत्यांना प्रत्येक खात्यात आणि जिल्ह्यात मंत्री केले आहेत. त्यामुळे सर्वच पक्षांना पालकमंत्री पद हवे आहेत. महाराष्ट्रातील रायगडमध्ये पालकमंत्री पदावरून राष्ट्रवादी आणि शिवसेना यांच्यात संघर्ष सुरू आहेत, तर गडचिरोली जिल्ह्यात भाजप आणि शिवसेना यांच्यात वाद आहे. संभाजीनगरमध्येही भाजप आणि शिवसेना यांच्यात संघर्ष आहेत. बीडमध्ये भाऊ बहीण पंकजा आणि धनंजय मुंडे मंत्री झाले आहेत, तर भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पालकमंत्रीपदासाठी रस्सीखेच सुरू आहे. राज्यातील जनतेने बहुमताचे सरकार दिले असले तरी सरकार नाराज नेत्यांच्या शा- नाराज नेत्यांना शांत करण्याचा प्रयत्न करत आहेत. यावर विरोधक देखील लक्ष ठेवून आहेत. तर मित्रांनो, या सर्व घडामोडीवर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.